जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
तटकरे साहेब ज्योतिषी आहेत नाहीत हे साडेचार वर्षानंतर टीका करणाऱ्यांना कळेल. राष्ट्रवादी प्रवक्ते धनंजय देशमुख. राजकीय भविष्यामध्ये काय होणार आहे याचा तटकरे साहेबांइतका कोणालाच नाही आणि याचा अनुभव सगळ्यांना येईल, असे प्रत्युत्तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका करणाऱ्यांना दिला आहे. महाड शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख म्हणाले की जे काय रायगड जिल्ह्यामध्ये एकोणीसशे नव्याण्णव सालापासून तटकरे साहेबांवर टीका केल्याशिवाय रायगड जिल्ह्याचे राजकारण झालं नाही. जे जे सुनील तटकरे यांच्या विरोधात होते त्या काळी काँग्रेसचे लोक सत्तेत असताना सुद्धा तटकरे साहेबांवर टीका टिप्पणी करतच होते. या सगळ्याची आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सवय आहे. साहेब हे साहेब आहेत, ते ज्योतिषी आहेत का नाही हे साडेचार वर्षांनी पुन्हा कळेल. निवडणूक येतात तेव्हा टीका टिप्पणी करणारे लोक हेच साहेबांच्या प्रचारात पुढे असतात. ते आजपर्यंतचा इतिहास आहे. याच्यात काही याच्यापुढे बदल होईल असं मला वाटत नाही, असे रोखठोक प्रत्युत्तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी दिले.
राजकीय ज्योतिषी तटकरे साहेब नक्कीच आहेत. भविष्यामध्ये काय होणार आहे याचा अंदाज साहेबांइतका कोणालाच नाही आणि याचा अनुभव सगळ्यांना येईल. जे काय रायगड जिल्ह्यामध्ये नव्याण्णव सालापासून तटकरे साहेबांवर टीका केल्याशिवाय रायगड जिल्ह्याचं राजकारण झालं नाही. जे जे विरोधात होते त्या काळी काँग्रेसचे लोक सत्तेत असताना सुद्धा तटकरे साहेबांवर टीका टिप्पणी करतच होते. या सगळ्याची आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सवय आहे. साहेब हे साहेब आहेत, ते ज्योतिषी आहेत का नाही हे साडेचार वर्षांनी पुन्हा कळेल. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा टीका टिप्पणी करणारे लोक हेच साहेबांच्या प्रचारात पुढे असतात. हे आजपर्यंतचा इतिहास आहे. याच्यात काय याच्या पुढे बदल होईल असं मला वाटत नाही.
सुनील तटकरे प्रत्येक वेळेस खंजीर खुपसतात म्हणजे विकास.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.